आणि बुलेटिनच्या सुरुवातीला अत्यंत महत्त्वाची बातमी पुण्यातनं आहे, कारण अजित पवार आणि Amol Kolhe यांच्यामध्ये बैठक झाल्याची माहिती सध्या समोर येते. जवळपास काही तास यांच्यामध्ये खलबत झाल्याचं कळतंय. अजित पवार आणि खासदार Amol Kolhe यांच्यामध्ये महत्त्वपूर्ण बैठक झाली आहे. Amol Kolhe अजित पवार यांच्या जिजाई निवासस्थानामधून बाहेर पडले. अजित पवार आणि Amol Kolhe यांच्यामध्ये जवळपास अर्धा तास चर्चा झाली अशी माहिती मिळते. एकीकडे पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादींची चर्चा फिसकटली असं वृत्त समोर येत असतानाच दुसरीकडे आता अजित पवार आणि Amol Kolhe यांच्यामध्ये महत्त्वाची बैठक झाली अशी माहिती समोर येते आणि त्यामुळे कुठेतरी कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. आणि या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. प्रतिनिधी रेवती हिंगवी या जोडले गेलेले आहेत. रेवती, खरं तर आता अजित पवार आणि Amol Kolhe यांच्यामध्ये जी बैठक झाल्याचं कळतंय त्यानंतर कुठेतरी कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. नेमकं पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादीमध्ये काय घडतंय?
नक्कीच ऋतुजा, तुम्ही म्हटलात ते अगदी बरोबर आहे की आता कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे, कारण काल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे काही पदाधिकारी आहेत, काही माजी नेते आहेत, त्यांनी देखील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची भेट घेतली, तिथे बैठक झाली. मात्र त्यानंतर उशिरा जी महाविकास आघाडीची बैठक झाली त्याला देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जे काही पदाधिकारी आहेत ते उपस्थित होते. आणि आता सुद्धा सकाळी जे शिवसेना ठाकरे गटाच्या नेते आहेत सुषमा अंधारे, त्यांनीच एन डी टी व्ही मराठीशी संवाद साधताना सांगितलं की हा सगळा संभ्रम आहे, ते स्वतः या बाबतीत कन्फ्यूज आहेत. तर तसंच काहीसं चित्र आता इथे दिसून येते. मात्र आता काही वेळापूर्वी जे अजित पवार यांचं पुण्यातील निवासस्थान आहे जिजाई, तिथे Amol Kolhe हे भेटीसाठी आलेले होते, त्यामुळे पुन्हा एकदा संभ्रम हा निर्माण झालेला आहे. मात्र अशी प्राथमिक माहिती मिळते ऋतुजा की ही जी चर्चा झाली किंवा ही जी बैठक झाली जी जवळपास अर्धा ते पाऊण तासाची होती, त्यामध्ये जवळ फक्त आणि फक्त पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची सगळी चर्चा झाली. तर आता पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकांबाबतचं काय असा प्रश्न उपस्थित होतोय. पिंपरी चिंचवडची सगळी जबाबदारी अमोल कोल्हेंवरती देण्यात आलेली असल्याने Amol Kolhe हे पुन्हा एकदा अजित पवारांच्या भेटीला आलेले होते. दोन दिवसापूर्वी अशीच एक रात्रीची उशिराची बैठक अजित पवारांच्या निवासस्थानी झालेली होती, जिकडे रोहित पवार देखील उपस्थित होते. तर आता पिंपरी चिंचवडचं तर बऱ्यापैकी चित्र स्पष्ट आहे, पण पुण्याचं काय असा प्रश्न इथे निर्माण होतोय.
बरोबर.
आता काही क्षणापूर्वीच अजित पवार इकडनं रवाना झालेले आहेत, ते कुठे गेलेत आता हा देखील प्रश्न आहे. ऋतुजा.
हो, एकीकडे बैठकांचं सत्र सुरू आहे, मात्र नेमकी काय घोषणा होते, कधी होते हे पाहणं सुद्धा महत्वाचं आहे. रेवती, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.